आज आपल्या दारामध्ये शिवस्वराज्य यात्रा आलेली आहे. 8 ऑगस्ट पासून शिवनेरीच्या किल्ल्याच्या पायथ्यापासून आम्ही ही सुरुवात केली आणि महाराष्ट्रामध्ये कोण आहे? हात वर कर. मी भाषणच संपवतो, चर्चा करा. असं आहे की असा पोरकटपणा जर करणार असाल तर सगळ्यांची भाषणं झालेली आहेत, मला काही जास्त इंटरेस्ट नाही. मी पुढची सभा आहे, वेळ वाचवायला मी लगेच जातो. तुम्ही या ठिकाणी गोळा झालात, मगासपासून भाषणं चालू आहेत आणि माझ्या भाषणासाठी एवढ्याचसाठी थांबला असाल, त्याची नावं आधीच घेतलेली आहेत, पण मी जास्त बोलण्याची गरज नाही. त्यामुळे एवढाच विषय असेल तर आपण थांबूया, काही घाई नाही.